काय भावा, काय म्हणतोस? ठीक आहे रे, पण थोडा टेन्शनमध्ये. डोक्यामध्ये नुसता राडा झालाय, पण ते कसं बोलावं कळत नाहीये. अरे माझ्याशी काही बोलू शकतोस तू दिप्या, कधीही आणि कुठेही. चुलत भाऊ असलो तरी सख्यासारखाच आहे आणि तुझ्यासाठी कधी पण हाजीर आहे दोस्ता. माहितीये रव्या, असं तू नुसतं म्हणलं तरी बरं वाटतं, पण मला आजकाल कसं तरीच वाटतंय. मला वेगवेगळे लोक तसे आवडतायत. अरे मग नॉर्मलच आहे की, सगळ्यांचंच तसं होतं. आकर्षण वाटतंच, माहित नाही का तुला? माहितीये, पण आत्ता ना मला तसं वाटतंय ते मुलग्यांबद्दल. दिप्या, ते पण नॉर्मलच आहे. आपल्याला कुणीतरी आवडतं तेव्हा आवडतं. त्याचं जेंडर सेम असो किंवा वेगळं, त्याने काय फरक पडतो? तुला जे वाटतंय ते वाटण्यात काहीच हरकत नाही. मला खूप बरं वाटलं की तू माझ्यावर विश्वास टाकून बोलू शकलास. मी ऐकलंय असं इतरांना सांगणं म्हणजे क्लॉझेटमधून बाहेर येणं. मला आता ते करायला लागेल का? गे, लेस्बियन, बायसेक्शुअल किंवा ट्रान्सजेंडर अशा कुणी त्यांची ही ओळख इतरांना करून देण्याला कमिंग आउट म्हणतात. ती करायची की नाही हा तुझा निर्णय आहे. कुणी कोणावर तशी सक्ती नाही करू शकत. मुख्य म्हणजे तुला कुणाशी कधी आणि कसं बोलायचंय हे ठरवणं तुझ्या हातात आहे. तुझी लैंगिक ओळख काय हे फक्त तू आणि तूच ठरवू शकतोस. आपल्या सगळ्यांचाच तो हक्क आहे. Thanks भावा, तुझी खूप मदत होतीये मला. काय राव दिप्या, आपल्याला काय वाटतंय हे समजून घ्यायला पण वेळ लागतो आणि नक्की काय वाटतं हे न कळणंही ओके आहे. लोक वेगवेगळ्या टप्प्यांवर आपल्या लैंगिक ओळखीसाठी वेगवेगळे शब्द वापरतात. हे सगळंच नॉर्मल आहे. पण आई बाबा काय म्हणतील या विचारांनी वाट लागलीये माझी. त्यांना लई राग येणार आहे. पण काही झालं तरी त्यांचं प्रेम आहे तुझ्यावर. चांगले आहेत रे ते, आणि त्यांना सांगण्याची घाई करायचं काहीच कारण नाहीये. तू तुझा वेळ घे. अरे, अनितानी तिच्या आईबाबांना सांगितलं की ती बायसेक्शुअल आहे, तर त्यांनी तिला घराबाहेर काढण्याची धमकी दिली. बापरे, खरंच वाईट आहे हे. त्यांनी तसं वागायला नको होतं. खरंच काही लोकांना या गोष्टी कशा स्वीकारायच्या ते समजत नाही, म्हणून याबद्दल कधी आणि कसं सांगायचं ते काळजीपूर्वक ठरवायला लागतं. आणि समजा सांगितल्यावर अशी प्रतिक्रिया आलीच तर काय करायचं ते पण ठरवून घेतलेलं बरं, खास करून आईबाबांशी बोलताना. म्हणजे वादळ शांत होईपर्यंत कोणाकडे तरी राहायची सोय करून ठेवायची. ए, तू माझ्याकडे कधी पण येऊन राहू शकतोस हां, आणि लक्षात ये ना, काहीही बोलू शकतोस. ये, कधीही आणि कुठेही. Thanks रव्या. एक वेगळं सांगू तुला? सांग की. मी कॉलेजमध्ये बास्केटबॉलची टीम बनवली आहे. अरे भारीच की राव. ही आहे Prayas संस्थेची let's talk sexuality website. इथे मराठी व हिंदीतील व्हिडिओज पाहता येतील आणि इंग्रजी व्हिडिओजसाठी अमेज डॉट ओ आर जी वर जायला विसरू नका.